सुनबाई हा हे सांगा झाले फोडून घेऊन जाय ना हा द्या ना चालली लगेच उठून जा काय काय तुला काही समजत आहे का नाही का लोकांना असं जाऊ आम्हाला नाव ठेवायला ठेवणार आहे तू हा काय झाला काय चार पाच वर्ष झाले लग्नाला लेकरू नाही बाळ नाही तुमच्या साऱ्या तपासण्या केल्यात हे केल्या तरी तुमचं काही डोकंच उघडत नाही आई चालूच आहे ना प्रयत्न आता काय तुझ्या प्रयत्न चालू होते अशा प्रयत्नाला काय करायचं लोक नाव ठेवतात मला हा थोडी ते आता तुला वाटत नाही का ते लोक मध्ये वाटत नाही आता आमचं चालूच आहे ना सगळे प्रयत्न आम्ही काय करू शकतो अगं काहीतरी करा चांगला दवाखाना करा लांब कुठं शहर ठिकाणी जा पण करा काहीतरी आणि मला सहा महिन्याच्या आता खबर आली पाहिजे हो नवानी करती काय करते काय नाही भाजी घ्यायला आल्या होत्या आई खूप मला पण आई हेच आपल्याला बाळ होत नाही किंवा काय आता आपण काय करत नाही सांगा ना मला देव देव करतोय जे म्हणून तेव करतोय हॉस्पिटल मध्ये जाऊन आलोय आपण सगळंच करतोय ना काही कमी आहे का कसली आता काय चूक आहे आपली ह्या सगळ्यात काय चूक नाही पण तुला वाटत बोलते अरे लोक मला टोम न नाही ह्याच्यात काहीतरी फॉल्ट दिसतोय मी पण आणि मी पण त्यासाठी कोणत्या बायांमध्ये मिसळत नाही म्हणजे लोक टोमने मारतील म्हणून मी जात पण नाही ना कोणामध्ये मी पण नाही कोणाकडे जात पण काय झाले माया पण डोक्यात राहून राहून टेन्शन यायला लागले हे सोपन आहे चार माणसांनी म्हणायचं असं मला किती वाईट वाटतं मला म्हणतात तुझ्यातच फॉल्ट आहे काहीतरी आता काय करायचं का सांगा तुम्ही तरी काय चुक होतं या त्यांना वाटतंय बाबा आपल्या आपल्याला नातू असावा नातवाला नशिबी सुख आहे का नाही मलाच माहित नाही मग काय काय करायचं आता तुम्ही आता रिपोर्ट आपण बघितले त्या रिपोर्ट मध्ये पण माझा काही फॉल्ट नाही पण लोकांना तरी तसंच वाटत जाऊन दे तू पण नको टेन्शन घेऊ काय बोलतो मी आईला सांगतो आज नाही तू उद्या होईनेस त्यासाठी एवढं बोलायची काही गरज गर नाही चालते चल तू आई आई काय तिकडे तू आरडा करून करतो एवढं काय म्हणली तू हिला काय म्हणली तिला कशाला काय म्हणता असते र आज ना उद्या होईन ना लेकरू लेकरासाठी एवढं बोलतात का बोलायचं नाही तर काय करायचंय मग काय तुम्ही माझ्या डोक्याला ताण करता आला का तुम्हाला सतरा बरं तसंच आहे तुमचं डोक्याला काय ताण आहे लोक आम्हाला नाव ठेवते ते आमच्या डोक्याला ताण नाही होत का आम्हाला नाव पक्षा जास्त आम्हाला ठेवतात तुम्हाला नाही लाजा पण आम्हाला वाटतेत ना आम्हाला पण वाटतात लाजा पण एवढं माणसाला नाही माणसाने कशाला तुम्ही एवढी तळतळ करताय कशाला बोलते का तुम्ही तिला कशाला बोलते म्हणजे चार लोकात मला नाव ठेवते तुम्हाला काय लकरा काय दोष देत तिला हाड्या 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 करायचं बरं आता ना आपण एखादं छान दत्तक घेऊन दत्तक का काय नाही कुठे तर जमेन मी असा हिंडेन चार ना मला चार नाही आठ माणसं म्हणून दे किंवा वान तरी जमेन पण दोच दुसऱ्या झाली आपण नाही सांभाळू शकत अहो पण काय प्रॉब्लेम वाटते किशन दुसऱ्याच कसं सांभाळायचं म्हणे आओ मग आखी जग दुनिया घेते दत्तक लेकर आपल्याला ले काय प्रॉब्लेम आहे अरे एक मिनिट थांबा लोक काय म्हणते ने पोरदच काही कमी माझं रिपोर्ट बघितलं ना तुम्ही माहित काय फॉल्ट आहे का आहे का काय फॉल्ट तुम्ही एक दुसऱ्याची उनी दुनी काढण्यापेक्षा काय अडचण आहे एखादं दत्तक घेतलं तुम्हाला नाही राव कळत लोकाचे लेकर कसं सांभाळायचं एक तुम्हाला झालं म्हणून माहिती तुम्हाला स्थान तुम झालं तुम दुसरं तु दत्त घ्यायचं सोप आहे का लोकांचं लेकरू स्वतःची स्वतःच असत हिला अक्कल नाही काय करायचं आता काय करायचं म्हणजे मी बघतो काय करायची ती दुसऱ्याचं म्हणले ना आता मी घरीच येत नाही काय ती काय तुला सतरा सांगितलंय घालून घेऊ बाबा होत नव्हतं मी तुला म्हणलो का पण दुसरं दत्त घ्यायचे ना अजिबात मी ती एक शब्द सुद्धा सांगू शकत नाही तुम्ही तरी काय शिकवत असतात त्याला त्याच्या मनाने करू द्या छानपणा शिकवतेत आणि तू पण उठी दोन बघ घरातले धंदे जरा

तुम्ही तुला सांगितलं तसं माझी बायको पहिली तिला मुल बाळवत होत नाही म्हणून तुला आणलंय कुणी काय बोललं कुणाला घाबरू तू मी असताना हा मी तीच तुला सांगितलं काय म्हणली तरी गप्प असायचं आता जेवढं तिचं घर आहे ना तेवढं तुझं घर आहे हो हो त्यामुळे काय म्हणलं तरी कोणी मी आहे कशाला कोण काय सर बघू काय आहे आई हे इकडं ताट आणच हे काय केलं तुम्ही ताट घेऊन ये सांगा तेवढं कर तात बायकू माझी तुमची सुनही स्पष्टपणे सांगितलेलं बरं परत गोल नको म्हणून अरे वा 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 काय केलं म्हणजे माहित नाही काय केलं

माझा रिपोर्ट बघितलात ना माझ्या रिपोर्ट मध्ये काय फॉल्ट आहे का मग प्रॉब्लेम प्रॉब्लेम आहे तुम्ही मुद्दाम केले मला माहिती ना तुमच्या आधीच असणार काही ना काही तिच्या संग आपल्या आधी काय होतं का काय नाही तुझं लग्न झालंय माझं तिला चढतो नको आता बघ तुझ्याकडे काय आहे ती मग आरतीचं ताटान चालले माझ्या आई बाबांकडे काय जे काय असेल जाऊन गेली तर गेली तिचं आता गेली ना तिला असं मी सोडून देणार आहे विषय संपला मग आता तरी माझ्या डोक्यात होत तिला एक तर लेकर होत नाही चमडाय तयार होतो ना मी अरे पण लग्नाची बायको आहे तुझी पट्ट का तुला काय करू शकतो लग्न केलंय ना तुम्ही काय दाखवतो त्याला आणि तिचं काय करायचं आता ते राईन सट करेन घेऊन भांडे तिच्या प्रमाण पण जर केलं असलं तर हिच्या पण देवळात पूर्ण आलोय लेकर होत का उद्या तिच्या घर चालव काय सांगायचं लोकांना काय सांगायचं बाहेर तिचा आई बाप पाहिजे ना येऊन दे त्याला सांग तुम्ही मला काय सांगायची ती आपल्या इथे काय कमी आहे का दोन दोन सांभाळ नाही त्याला सांगा त्याला समजून जाऊ द्या गेले तर पिढा जाईल तिकडे <laughs> बाय पोरी जात असले तू परत तुला नेहायला फिरायला अजिबात येणार नाही मी आणि गेली तर गेली मग मी अशी नाही जाणार मी आई बाबांकडे जाणार आहे आणि तुमच्यावर केस करणार आहे मी असताना तुम्ही हिला नाही आणू शकत मी तुम्हाला परमिशन नाही दिली अरे तुझ्या घरच्यांनी माझ्या हे केलंय पशवलंय मला एवढं कळत नाही तुला इथलं कोर्टात केस करायचं म्हणती कशाला केशी बांधगडी करता बाबा तुम्ही गप जरा ऐका आमच्या सारख्याच हा काय गोंधळ चालवलाय तुम्ही हे बघ आता नाही ते गोंधळ घातलाय तुम्ही लग्न झालंय त्या पोरीला बी आपण माघारी नाही पाठवू शकत एक काम कर आता तुम्ही दोघी आहे ना इथं बहिणी बहिणी सारखं राहा आणि सांभाळून घ्या सगळं काय करणार आहे त्याला आता इलाज नाही आणि हे बघ दुसरं मूल घेण्यापेक्षा आहे ना तिचं मुलक आहे तुझं मुल काय एकच झालं ना आणि बरं तू म्हणत होती दत्तक घ्यायचं मग तिला झालं तर काय तुला म्हणणार नाही का ते दत्तक घेण्यापेक्षा तर बरंच आहे ना काय चुकीच आहे आणि जुनं काय मी तुला सोडून देतोय लागले लगेच माझ्या कोर्टात केस करायला चमडी जो म्हणलंय ना मी तर तयारी सोबत राहायला टाइम सोबत आणि हे बघ तिचं मन बी मोठे चांगले मला माहिती सांभाळून घे तुला ऐक पोरी समजून घे सगळं आता घरातली मोठी सुनतोय तुला सगळं बघायला लागेल हे बघ इकडं तू मी सांगतो तुला हे बघ हो नाही ते जावे आणि त्याच तरी काय चुकीचं चूक तुमच्या दोघांची बी नाही चूक परिस्थितीची आहे बिन मुला बाळाचं राहण्यापेक्षा आहे ना काय ना काय तोडगा काढलाय ना तुला तरी काय अडचण आहे दोघी वाताना अगं तुझ्या बारक्या बहिणी सारखी थी। ती ठीक आहे बाबा तुम्ही म्हणताय तर करते मी बर तुला म्हणल होत ना मी पोरगी चांगली सांभाळून घेईन सगळं आता झालंय तुमचं झालंय पण भांडण तंटा करू नका आणि ज्या गोष्टीसाठी तुम्ही भांडत होता तो विषय आता मिटलाय त्यामुळे पुढे वाढवत बसू नका याच्या त्याच्या चुका काढण्यापेक्षा आता संसारात लक्ष द्या आहे का नाही तर आता बरोबर बोलताय तुम्ही तर तिने तिला सांभाळून घेतलं पाहिजे तर ती तिला सांभाळून घेईनच पण तू सुद्धा तिला अंतर देऊ नको काय नाही अजिबात नाही आम्ही दोघं दि पण अंतर देणार नाही बापाचा विश्वास आहे तिच्यावरती सांभाळून घेईन तुम्हाला घरात भांडण करणार नाही हा आणि तू पण मोठ्या बहिणी सारखं तिचं काय बोललं तर ऐकून घ्यायचं उलट पालट बोलायचं नाही एक वेळ काय असं पैसे सांग पण तिला दुखू नको तिने तुझ्यासाठी मोठं मन केलंय ना आता तू सुद्धा मोठं दाखवायचं काय झालं ना तुमच्या मनासारखं हा चला आता या तुम्ही मधी का भांडण ताटा करत बसू ताटा ना तिन कसं कसं करत घ्या चला थांबा आता तिथं आम्ही